सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर आणि उशिरापर्यंत पडलेल्या पावसाचा मोठा फटका रब्बी हंगामाला बसला आहे.
सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर आणि उशिरापर्यंत पडलेल्या पावसाचा मोठा फटका रब्बी हंगामाला बसला आहे. योग्य वेळेत वापसा न आल्यानं ज्वारीची पेरणी तब्बल 1 लाख हेक्टरनं घटली आहे. जिल्ह्याचं ज्वारी पेरणीचं सरासरी क्षेत्र 3,75,000 हेक्टर असताना यंदाची प्रत्यक्ष पेरणी 2,73,000 हेक्टर इतकी झाली. त्यामुळं घट 1 लाख हेक्टर इतकी झाली. उशिरानं जमीन तयार झाल्यामुळं आणि उगवण न झाल्यानं अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी ज्वारीऐवजी पर्यायी पिकांकडे वळण्याचा निर्णय घेतला. सतत ओलावा टिकल्यानं हरभरा आणि मका पेरणीला चालना मिळाली. गहू आणि कांदा लागवडीचं क्षेत्रही लक्षणीयरित्या वाढलं. जिल्ह्याचं रब्बीचं सरासरी क्षेत्र 4,43,000 हेक्टर असून प्रत्यक्ष पेरणी 3,30,000 हेक्टर इतकी झाली. एकूण प्रगती 74% इतकी झाली. कृषी खात्याच्या अंदाजानुसार जानेवारीपर्यंत पेरणी सुरू राहिल्यानं यंदा रब्बीचं क्षेत्र सरासरीपेक्षा जास्त होण्याची शक्यता आहे. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले म्हणाले की, उशिराच्या पावसामुळं ज्वारी पेरणी विस्कळीत झाली. उगवण न झाल्यानं शेतकरी गहू, हरभरा आणि मका पेरणीकडे वळत आहेत. मात्र एकूण रब्बी पेरणी सरासरीपेक्षा जास्त होण्याची चिन्ह आहेत. सर्वाधिक पेरणी माळशिरस आणि बार्शी तालुक्यात झाली. कमीत कमी पेरणी माढा तालुका 57% तर पंढरपूर 64%. ज्वारी पेरणी 50%पेक्षा कमी क्षेत्र सांगोला, माढा, करमाळा, पंढरपूर तर बार्शीत उद्दिष्टापेक्षा अधिक पेरणी. मंगळवेढ्यात ज्वारीची पेरणी अवघी 52% झाली.